हॅलो फ्रेंड, आज आपण पाहणार आहोत chicken biryani. अगदी दम बिर्याणीला देखील मागे टाकणारी ही chicken biryani आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. त्यामध्ये मी अर्धा चम्मच हळद टाकलेली, अर्धा चम्मच धने पावडर टाकलेले. त्याचबरोबर इथे मी बिर्याणी मसाला अर्धा चम्मच, लाल तिखट अर्धा चम्मच आणि मीठ चवीनुसार टाकलेलं आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी इथे मी फ्रेश दही घेतलेलं आहे, ते टाकलेले. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळं हळद मीठ व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. आता हे मिक्स झाल्यानंतर यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट टाकत आहे, ती देखील आपल्याला मिक्स करून घ्यायची. त्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपण एकत्र करून घेऊयात. आता हे 1-2 मिनिट व्यवस्थित छान मिक्स केल्यानंतर याला आपण साईडला ठेवून घेऊयात. आता इथे मी एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये मी 4 चम्मच तेल टाकले आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता यामध्ये मी स्लाईस केलेला कांदा टाकलेला आहे, तो आपल्याला छान ब्राऊन रंगापर्यंत तळून घ्यायचा आहे. इथे मी मोठी मोठी 2 कांदी घेतलेली होती, एकूण आपण 3 कांदी वापरणार आहोत ह्या बिर्याणीकरिता. आणि हे छान आपल्याला ब्राऊन करून घ्यायचे आहे. आता 5 ते 10 मिनिटांनंतर पहा, हे कांदा छान आपला ब्राऊन रंगावरती झालेला आहे. आता याला आपण साईडला काढून घेऊयात. हा कांदा असा थोडासा पसरून टाकायचा आहे, जेणेकरून कांदा हा आपला छान कडक आणि क्रिस्पी होईल. तर सर्व कांदा मी साईडला काढून घेते. एकदम छान हवा तसा आपला ब्राऊन कलर आलेला आहे. आता त्याच पॅनमध्ये मी इथं खडे मसाले घेतलेले, चक्री फूल, जिरे, शाही जिरे अर्धा अर्धा चम्मच, 2-3 लवंगा, 2-3 काळी मिरी, तमालपत्र, दालचिनीचा तुकडा. आणि त्यानंतर मी कांदा टाकलेला आहे कट करून आणि 5-6 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान तेलामध्ये आपण आता परतून घेऊयात. खडे मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे, अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, त्याच प्रमाणामध्ये इथे मी अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे. हा छान स्वच्छ धुवून मी साईडला ठेवणार आहे. आता आपला कांदा हलकासा तळला गेलेला आहे, कांद्यामध्ये मिरची वगैरे सगळं छान फ्राय झालेलं आहे. त्यानंतर मी ते 2 चम्मच आलं लसूण पेस्ट टाकत आहे, ती छान आपण मिक्स करून घेऊयात तेलात. त्यानंतर 1 टमाटो तो देखील आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर आता इथं पहा, कांदा आपला एकदम थंड झालेला आहे आणि हाताने असा मी मॅश करून घेत आहे, जेणेकरून बिर्याणीची चव खूप छान येईल. एकदम कुरकुरीत झाला होता, हे पहा, बरोबर त्याचे बारीक छान दाणेदार कांदा तो तयार झालेला आहे. आता तो यामध्ये मी टाकून घेत आहे. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता त्यानंतर आपण मॅरिनेट केलेलं चिकन टाकून घेऊयात आणि छान 2-3 मिनिट याला तेलामध्ये चिकनला परतून घेऊयात. एकदम दम बिर्याणीसारखा मसाला हा तयार होतो आणि याचा स्मेल देखील अप्रतिम येते. तुम्ही ही बिर्याणी एकदा नक्की घरी ट्राय करून पहा. आता याला 2-3 मिनिट छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला एक छान वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून चिकनला छान पाणी सुटेल.
आता ज्या कढईमध्ये आपण चिकन ठेवलं होतं ते चिकन मी पाणी विसळून टाकलेलं आहे. आता इथे मी तांदूळ टाकत आहे. आता इथे तांदळाचं प्रमाण मी अर्धा किलो तांदूळ अर्धा किलो चिकन असं घेतलेलं होतं. त्यानंतर मी जेवढं तांदूळ घेतले तेवढंच पाणी टाकलेलं आहे, कारण की आपण सुरुवातीला थोडं पाणी ॲड केलं होतं. आता यामध्ये मी थोडंसं लिंबू पिळून घेत आहे चवीनुसार, त्याचबरोबर कांदा तळलेला आणि कोथिंबीर टाकून घेणार आहे. चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहे आणि एकदा छान मिक्स करून घेणार आहे. त्याला 4-5 मिनिट मी छान उकळून घेणार आहे. एकदम छान जबरदस्त आपल्याला याला वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून बिर्याणी आपली एकदम मोकळी आणि सुटसुटीत होईल. आणि त्यानंतर मी याला 5-10 मिनिटानंतर कवर करून ठेवणार आहे, म्हणजे जेणेकरून आपली बिर्याणी एकदम अशी मोकळी दाणेदार बनवून तयार होते. आता 5-10 मिनिट याला असंच झाकून मी शिजवून घेतलेला आहे आणि इथे गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर पहा आपली बिर्याणी एकदम मोकळी सुटसुटीत झालेली आहे. अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने आपण बिर्याणी बनवून तयार केलेली आहे. अगदी कमी साहित्यात बनवून तयार आहे. आता थोडी कोथिंबीर टाकून घेणार आहे मी त्याच्यावरती अशा पद्धतीने. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अगदी सोप्या पद्धतीने आपण बिर्याणी बनवून तयार केलेली आहे. कुणाला विश्वास देखील नाही बसणार की ही आपण बिना दम केलेली आहे. अगदी बाहेरच्यासारखी मसालेदार मस्त बिर्याणी बनवून तयार होते. एकदम झटपटीत आणि कमी साहित्यात एकदम डिलिशियस टेस्टी बिर्याणी आपली तयार झालेली आहे. अगदी खाणारेही मन भरून खातील आणि अगदी तुमची वाहवा करतील. अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. प्लेटमध्ये काढल्यानंतर पाहू शकता इथे एकदम आपली बिर्याणी मोकळी सुटसुटीत झालेली आहे. आपण आपल्या तुम्हाला हव्या त्या पद्धतीने सर्व करू शकता. इथे मी कांद्याचे स्लाईस आणि थोडासा दह्याचा रायत्याबरोबर सर्व केलेली आहे. अगदी चमचमीत आणि डिलिशियस बिर्याणी बनवून तयार आहे. अशाच छान छान रेसिपीसाठी sonali simple रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.